मैं बंबई जाऊंगा,
बंबई? बंबई क्यों?
यहाँ कोई काम जो नहीं है।
हम्म, मुंबई में है,
रोजाना सैकड़ों लोग भर्ती होते हैं बंबई शहर में, वो सब क्या पागल हैं?
लेकिन जो लोग वहां गए हैं उनका हाल तुमने देखा है?
उन्होंने पैसे कमाए हैं,
हम्म, अपने आप को बेचकर।
वैसे भी कहीं ना कहीं तो बिकना ही है। शायद मुंबई में सौदा अच्छा पटे।
लोकांपर्यंत फारसा न पोचलेला माझा हा एक चित्रपट आणि तो चित्रपट माझा सगळ्यात लाडका आहे. हा चित्रपट म्हणजे त्याची पटकथा लिहायला मला किती काळ लागला, किती वेळ लागला हे तुम्हाला सांगितलं तर खोटं वाटेल, पण तब्बल सतरा वर्ष मला ही पटकथा पूर्ण करायला लागली.
कथा सईची भाग सोळावा, रविवार दिनांक अठ्ठावीस जानेवारी सकाळी नऊ वाजता. पुनःप्रक्षेपण रविवारी रात्री दहा वाजता आणि बुधवार दिनांक एकतीस जानेवारी दुपारी दीड वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.